नमस्कार. बावीस सप्टेंबरची फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांच्या हस्ते पार पडलेल्या तिड्या येथील कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाची विशेष बातमी. रावेर तालुक्यातील तिड्या या गावात ग्रामीण भागातील खेळाडूंना आपल्या खेळाला वाव देता यावा या उद्देशातून कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी दिवसभर या स्पर्धा चालणार असून या स्पर्धेचे उद्घाटन रविवार दिनांक बावीस september रोजी sakali अकरा वाजता फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना सांगितले की खेळाच्या माध्यमातून आपल्याला अपयश पचवण्याची शक्ती मिळते, ताकद मिळते आणि पुन्हा नव्या जोमाने आपण यशाकडे धावपळ करत असतो. म्हणून आपल्याला खेळात अपयश आले तरी खचून जाऊ नका, असे त्यांनी सांगितले. रावेर तालुक्यात तिड्या हे गाव आहे. ग्रामीण भागातील तिड्या या गावात रविवारी भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. येथे वीस संघांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेचे उद्घाटन sakali अकरा वाजता faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांच्या हस्ते करण्यात आले. दिवसभर या स्पर्धा या ठिकाणी चालणार आहे व शेवटी अंतिम विजेता ठरणाऱ्या संघाला बक्षीस देखील वितरण केले जाणार आहे. तर या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी फैजपूरचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ग्रामीण भागातील खेळाडूंकरिता कबड्डी स्पर्धा हे एक चांगलं व्यासपीठ आहे. या माध्यमातून आपण राज्यस्तरापर्यंत व राष्ट्रीय स्तरापर्यंत यश संपादित करू शकतो. कबड्डी हा ग्रामीण भागाचा मुख्य खेळ असून यातून शारीरिक विकास होतो, त्याचप्रमाणे मानसिक संतुलन यातून आपण वाढवू शकतो. यश आले तर आपण त्यातून भारावून जाऊ नका आणि अपयश आले तर खचून जाऊ नका, असा सल्ला देखील त्यांनी या प्रसंगी दिला. या कार्यक्रमात विक्रम महाजन, अब्दुल तळवी, शहाबीर तळवी, जावेद तळवी, इनुस तळवी, मुस्तफा तळवीसह आदींची उपस्थिती होती. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.